आपण पाहता JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. रस्त्यावरील खड्डा चुकवण्याच्या नादात अपघातात ट्रॅक्टरखाली सापडून दुचाकी अपंगाचा दुर्दैवी मृत्यू. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर अपघात, एक जखमी. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर रस्त्यावरील खड्डा चुकवण्याच्या नादात झालेल्या अपघातात ट्रॅक्टरखाली सापडून बोरगावचा अपंग दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. भोपाल लक्ष्मण्णा अमण्णावर वय वर्ष एकाहत्तर असे अपघातात ठार झालेल्या दुचाकी स्वाराचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कारदगा येथील एका खासगी दवाखान्यात दाखवून बोरगाव येथील भोपाल अमण्णावर हे आपल्या दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई एस अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णव वरून औषध घेऊन गावी परत येत असताना बोरगाववाडी नजीक बोरगाव मार्गे शिरोळ येथील दत्त साखर कारखान्यास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर एम एच तेवीस बी ब्याण्णव त्र्याहत्तर क्रमांकाच्या ट्रॉलीच्या मागील चाकाखाली सापडून त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तर दुचाकीवर मागे बसलेला मकबूल गवंडी वय वर्ष सहासष्ट हा इसम जखमी झाला असून त्यास उपचारास चिकोडी येथील सरकारी दवाखान्यात हलवण्यात आला आहे. घटनास्थळी चिकोडी सीपीआय विश्वनाथ चौकले यांच्यासह सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी पंचनामा करून शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. मृत अमरनावर यांच्या पश्चात पत्नी व तीन विवाहित मुली असा मोठा परिवार आहे. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.